वैज्ञानिक असो, ऐतिहासिक असो, विनोदी असो, वास्तववादी असो, अशा वेगवेगळ्या कथा श्रवण करण्याची संधी या निमित्ताने आपल्याला मिळाली. संत तुकोबांच्या शब्दात सांगायचं तर, कथा त्रिवेणी संगम, देवभक्त आणि नाम, तेथेची उत्तम चरणरजवंदिता.
तुम्ही इथे झूम केला बघा, ते दोघं आहे, तिथे हे मुवमेंट्स नाही का, म्हणून म्हणलं थोडं तो धक्का कुठं लागला तेच कळना मला.
अनुपम्य हा महिमा, नाही द्यावया उपमा, तुका म्हणे ब्रह्मा, तुका म्हणे
याच्यामुळे ते मुवमेंट करता येत नाही आपल्याला.
त्याला काय होतं, या बंद करायला काय होतं?
ब्रह्मा, नेणू वर्णू या सुखा. या सुखाचं वर्णन करता येणार नाही, याला कशाचीही उपमा देता येणार नाही.
सांगायला सांगायला
तुम्ही जे 24 तास
कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आपल्या सर्वांचं ऋण आणि आभार व्यक्त करणं आवश्यक आहे.
ऐका ना, हे 24 तास चार चार कॅमेरे चालतात.
या सत्राचं आभार प्रदर्शन करण्यासाठी मी आमंत्रित
आता याला कुठे
मध्ये कॅमेऱ्याची पोझिशन वेगळी असते, इकडल्या कॅमेऱ्याची पोझिशन वेगळी
करतोय आदरणीय संगीता सावळे मॅडम यांनी कथाकथन या सत्राचं आभार प्रदर्शन
नाही, पण आज
असते.
करावं.
झालं नाही
सिच्युएशन काय याचा प्रॉब्लेम.
नाही, पण या आता या सिस्टम करून घेऊ शकत नाही. बंद करायचं, झोपून प्रॉब्लेम
कथा नेहमीच माणसाला वेगवेगळ्या भावविश्वात घेऊन जात असतात आणि अशा कथाकथन या कार्यक्रमाच्या आभार प्रदर्शन प्रसंगी मी ते उपस्थित आहे. सुरुवातीला मी एक म्हणेल की कुठल्याही ज्या असामान्य कल्पना आहेत त्या एखाद्या असामान्य व्यक्तिमत्वाला सुचू शकतात आणि असं असामान्य व्यक्तिमत्व जे आहे आदरणीय देशमुख सर यांचे या निमित्ताने कथाकथन सत्राच्या समारोप प्रसंगी विशेषतः खूप खूप आभार.
कुठं धक्का लागला होता का?
एक थोडंसं मी तयार केलं सर, साहित्य कुठेतरी जागृत झालं. पेनरूपी देणगीतून भविष्य उज्ज्वल झाले. याच उज्ज्वल भविष्यातून सत्कर्माचे मिळकत हे उमगले आणि याच मिळकतीतून विज्ञान आणि मानवी भावविश्व संबंध जोडला गेला.
मला काय माहिती.
यातून बोंबल्याच्या वाडीत साहित्य संमेलन होऊ घातले. याच साहित्य संमेलनाच्या तळमळीतून सुलोचना आजीला अंकीची शिक्षणात मदत झाली. अशाच सुज्ञ मानवी व्यक्तिमत्वामुळे कोंढाणा जिंकता आला. जिंकल्याच्या खुशीत आतिथ्य देवो भव हे जाणवले. पण किरण सर, असा रागराग करू नका, पाहुणे आपल्याकडीलच आहे असे समजून घ्या, म्हणजे तुम्हाला अतिथी देवोभवाचा अनुभव घेता येईल आणि निकम सरांचं जसं मायचं आहे ते आशीर्वाद तुम्हाला मिळतील. आणि ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष निकम सर, तुमची कथा ही दुधावरची साय होती आणि त्यातूनच आम्हाला आमची माय उमगली. खूप छान कथा आपण सादर केली सर. या कार्यक्रमाचे अध्यक्ष निकम सर यांचेही खूप खूप आभार. त्यानंतर Deepak Sonawane sir, Khan Zinat madam, Rupali Bendale madam, Vaishali Sabde madam, Ashwini Sonawane madam, Kumar Birdawade sir, Kiran Gadekar sir या सर्वांचे या कथाकथन सत्राप्रसंगी खूप खूप आभार आणि मी थांबते. धन्यवाद.